मांडरगडावर देवी काळूबाई ही कशी प्रकट झाली तुम्हाला माहिती आहे का? चला मग जाणून घ्या. मंदार नावाच्या पर्वतावर लाख्यासूर नावाचा राक्षस महादेवांची घोर तपश्चर्या करत होता. तेव्हा त्याच्यावर खुश होऊन महादेव तिकडे प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं, तुला काय वरदान पाहिजे ते सांग. तेव्हा या लाख्यासुराने सांगितलं की देव, मला अमरत्वाचं वरदान पाहिजे. तेव्हा महादेवाने त्याला अमरत्वाचं वरदान दिलं आणि सांगितलं की तुला पशु, पक्षी, प्राणी किंवा माणूस कोणीच मारू शकणार नाही. परंतु त्यांनी स्त्री या नावाचा उल्लेख तिकडे केला नाही. अमरत्वाचं वरदान घेऊन हा राक्षस सगळीकडे उत्मात करायला लागला आणि सगळ्यांना सांगू लागला की देवी देवतांची पूजा करायची नाही, त्याची पूजा करायची. तेव्हा मंदार पर्वतवर मांडल्य नावाचे ऋषी होते. ते महादेवांची पूजा करायचे. ते यज्ञ करत होते. तेव्हा हा राक्षस तिकडे गेला आणि त्यांनी यज्ञ पायाने ढकलला आणि सांगितलं की आतापासून त्याची पूजा करायची, देवी देवतांची पूजा करायची नाही. तेव्हा मांडल्य ऋषी महादेवांची तपश्चर्या करायला लागले आणि महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि वरदान मागायला सांगितलं. तेव्हा ऋषी म्हणाले, आम्हाला या राक्षस लाख्यासूरपासनं वाचवा. तेव्हा महादेवांनी पार्वती मातांना सांगितलं की मी त्याला अमरत्वाचं वरदान दिलंय म्हणून मी त्याला मारू शकणार नाही, परंतु देवी तुम्ही त्याला मारू शकाल. तेव्हा माता पार्वतींनी काळेश्वरीचं रूप धारण केलं आणि लाख्यासुराला मारायला गेले. तेव्हा लाख्यासुराचं भैरवनाथ सोबत युद्ध चालू होतं. तेव्हा माता पार्वती भैरवनाथाच्या मदतीला तिकडे गेले आणि युद्ध आरंभ केलं. हे युद्ध सात दिवसपर्यंत चालू होतं, परंतु लाख्यासुराचं रक्त खालती पडलं की अनेक लाख्यासूर त्याच्यातनं तयार व्हायचे. तेव्हा देवीला काय समजत नव्हतं आणि देवी ही गुप्त झाली आणि जंगलामध्ये गेली आणि त्या ठिकाणी सटवाई माता आली आणि त्यांनी त्यांना सांगितलं की माता, तुम्ही राक्षसाला रात्रीचा मारा आणि त्याचं रक्त हे जमिनीवर पडू देऊ नका, ते रक्त तुम्ही ग्रहण करा, तेव्हा हा राक्षस मरेल. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी होता पौष पौर्णिमाचा दिवस. मातांनी शंख वाजवला आणि लाख्यासूर तिकडे युद्ध करायला आला आणि युद्ध चालू झालं आणि मातांनी त्याचा वध केला आणि त्याचं रक्त हे जमिनीवर पडू दिलं नाही आणि ते स्वतः ग्रहण केलं. तेव्हा मातांनी त्याला विचारलं, तुझी काही अंतिम इच्छा असेल तर सांग. तेव्हा राक्षस म्हणाला की माता, मला तुमच्या पायाजवळ जागा द्या आणि मला माणसाचं रक्त पाजा. तेव्हा देवी म्हणाली की तुला आतापासून माणसाचं रक्त भेटणार नाही, परंतु पशुपक्षीचं रक्त भेटेल. तेव्हापासनं पौष पौर्णिमाला कोंबडा आणि बकरी हे लाख्यासुरासाठी कापले जातात, आपल्या काळूबाईसाठी नाही. काळूबाईला गोड नैवेद्य असतो. काळूबाई ही पार्वती माताचंच रूप आहे आणि मांढर देवी नाव हे मांडल्य ऋषीच्या नावावरनं पडलं आहे. तर बोला काळूबाईच्या नावाने चांग भलं.